यानंतरही एक अत्यंत महत्त्वाची बातमी आहे, ती अपघाताच्या संदर्भातली आहे. राज्य परिवहन महामंडळाच्या बसला अपघात झालाय. या बसला डंपरनं जोरदार धडक दिली. त्यात 4 जणांचा जागीच मृत्यू झाला तर 20 प्रवासी जखमी झाले आहेत. ही घटना रायगड इथं घडली आहे. तळा मांदाड या परिसरात ही घटना घडली. इथं एसटी बसला डंपरनं जोरदार धडक दिली, त्यामुळे अपघात झाला. अपघातात 4 जणांचा जागीच मृत्यू झालाय. आपण दृश्यांमध्ये अपघातग्रस्त बस पाहू शकतो, तसंच घटनास्थळी झालेली गर्दी सुद्धा आपल्याला दिसते आहे.